स्वागत आहे तुमचं Ulgada या खास प्रवासात. शिवाचं तिसरं नेत्र खरंच उघडतं का? नव्याण्णव टक्के लोक चुकीचं समजतात. शिवाचा तिसरा नेत्र एक अशी गोष्ट जी फक्त ऐकायला गूढ वाटते, पण ज्यात लपलेलं आहे सगळं जीवन बदलून टाकण्याचं सामर्थ्य. अनेकांनी चित्रपटात, मालिका, मूर्त्या आणि पुराणांमध्ये याचा उल्लेख पाहिला असेल, पण खरंच हे नेत्र उघडतं तरी कुठे? कपाळावर, मेंदूत की आपल्या अंतरात? या व्हिडिओमध्ये आपण याच गूढ रहस्याचा उलगडा करणार आहोत, शिवाच्या त्रिनेत्राचा आणि तो तुमच्याशी कसा जोडलेला आहे याचा देखील. त्रिनेत्राचं पुराणातलं वर्णन. त्रिनेत्र म्हणजेच तीन नेत्र. दोन डोळे आपण पाहतो, पण तिसरं नेत्र हे जेव्हा उघडतं तेव्हा नुसतं पाहणं नाही, तर सत्य दिसतं. शिवपुराणात सांगितलंय की जेव्हा शिवाने तिसरं नेत्र उघडलं तेव्हा कामदेव भस्म झाला. म्हणजेच इंद्रियांची गुलामी, वासना, मोह हे सगळं नष्ट झालं आणि म्हणूनच तिसरं नेत्र हे संहार दर्शवतं. पण तो बाह्य गोष्टींचा नाही, तो आपल्या अंतर्मनातल्या अंधाराचा संहार आहे. विज्ञानातील दृष्टिकोन, पिनल ग्लँड. आता या गोष्टीकडे विज्ञान काय म्हणतं? आपल्या मेंदूत पिनल ग्लँड नावाची एक लहानशी ग्रंथी आहे. ती डोक्याच्या मध्यभागी दोन भुवयांच्या मधोमध कपाळाच्या मागे असते. तिला तिसरं नेत्र म्हणून संबोधलं जातं, कारण ती मेलाटोनिन नावाचा हार्मोन तयार करते, जे झोप, स्वप्न, अंतर्ज्ञान याच्यावर परिणाम करतं. बौद्ध, योग आणि वेदांतात याला अजना चक्र म्हणतात. हे ज्ञान आणि अंतर्ज्ञानाचं केंद्र आहे. शिवाचा क्रोध आणि संहार. पुराणात म्हटलंय, शिव रागवला की त्रिनेत्र उघडतो, पण तो राग कुणावर आहे? तो राग नाही, तर ती एक जागृती आहे. जेव्हा अज्ञान, अन्याय, अहंकार याचं प्रमाण वाढतं तेव्हा त्या अंधाराला भस्म करण्यासाठी हे नेत्र उघडतं. आणि आपल्याही आयुष्यात जेव्हा आपल्याला सत्याची जाणीव होते तेव्हा आपलंही तिसरं नेत्र थोडं थोडं उघडायला लागतं. ध्यान आणि आत्मदर्शन. योग साधनेत असं सांगितलं जातं, जेव्हा मन पूर्णपणे शांत होतं तेव्हा कपाळावर एक उष्णता जाणवते, एक प्रकाश दिसतो. तेच तिसऱ्या नेत्राचं पहिलं दालन आहे. ध्यान, मौन, मंत्र आणि प्राणायाम यामार्फत आपली अंतर्ज्ञान शक्ती जागृत होते आणि त्या क्षणी आपण फक्त पाहत नाही, तर समजून पाहतो.
त्रिनेत्राचे प्रतीकशास्त्र. शिवाचं त्रिनेत्र म्हणजे फक्त विनाश नव्हे, ते आहे ज्ञान, जागरूकता आणि विवेक. तीन क्षेत्र: भूतकाळ डावा डोळा, वर्तमान उजवा डोळा आणि भविष्यकाळ त्रिनेत्र. हे त्रिनेत्र काळाच्या पलीकडे पाहतं, म्हणूनच शिव म्हणजे महाकाळ. त्राटक, प्राणायाम आणि साधना. अनेक योग पद्धतींमध्ये तिसऱ्या नेत्राचं जागरण करताना त्राटक म्हणजेच एखाद्या बिंदूकडे न थांबता पाहणं किंवा नाडीशुद्धी प्राणायाम वापरला जातो. काही योगी ओम या ध्वनीचा उपयोग कपाळाच्या कंपनासाठी करतात. हे सर्व योगमार्ग आपल्याला आतल्या शिवपर्यंत घेऊन जातात, पण त्यासाठी संयम, शुद्धता आणि मार्गदर्शन गरजेचं असतं. तुमचंही त्रिनेत्र. तिसरं नेत्र ही फक्त एक धार्मिक कल्पना नाही, ती एक आध्यात्मिक क्षमता आहे जी प्रत्येकामध्ये आहे. प्रश्न इतकाच आहे, तुम्ही ते उघडण्यास तयार आहात का? जेव्हा आपण स्वतःला शोधतो, अंधश्रद्धा सोडतो, आत वळतो, तेव्हा त्रिनेत्र उघडतं. आणि ते उघडलं की आपली ओळख संपते आणि शिव प्रगट होतो. जर हे शब्द, विचार तुमच्या मनात कुठेतरी स्पर्शून गेले असतील, तर खाली फक्त एक वाक्य लिहा, "माझं तिसरं नेत्र जागृत होऊ दे." हे वाक्य तुमचा संकल्प असेल आणि तुम्ही नुसतं पाहणारे नाही, तर स्वतःमध्ये शिव शोधणारे व्हाल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की अजूनही कुणाचं तरी नेत्र उघडायला हवं, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. दोन डोळे जग पाहतात, पण तिसरं नेत्र आत्मा पाहतो. आणि जेव्हा हे घडतं, तेव्हा अंधाराचं काही अस्तित्व उरत नाही. हर हर महादेव.